चा मुद्दा आहेच, पण सगळ्यात महत्त्वाचं काय, आमच्या सगळ्यांचं मत आहे की वर्ल्ड वर्ल्ड कप हा इंडियन टीमली जिंकलेला आहे. त्यामुळे अशा प्रकारचे फोटोज हे अधिवेशनाच्या बाहेर सर्वांच्या वतीने लावायला पाहिजे होते, सभागृहाच्या वतीने लावायला पाहिजे होते. कारण आत बसणारा जो कुठला आमदार आहे तो कुठल्याही पक्षाचा असला तरी त्याचं प्रेम देशावर आहे आणि या टीमवर आहे आणि या टीमली मिळून हा वर्ल्ड कप जिंकलाय. पण या सरकारला फक्त पोस्टरबाजी माहिती आहे, तर अशा पद्धतीचे पोस्टर लावले ज्या पोस्टरवर इंडियन टीमच गायब आहे. मग हे आश्चर्याची गोष्ट आहे. मग इंडियन टीमला तुम्ही स्वागत करता आणि जर अशा पद्धतीचं राजकारण करत असाल हे कितपत योग्य आहे. तसंच माझी लाडकी बहिणा याच्यावर सुद्धा जर तुम्ही बघितलं तर मोदी साहेबांचा आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांचा फोटो लावलाय. म्हणजे तुम्हाला सगळ्यामध्ये फक्त राजकारण दिसतं का, असा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे. अधिवेशनामध्ये आदरणीय दानवे साहेब वरच्या हाऊसमध्ये आणि आमच्याकडे विजय भाऊ नक्कीच हा मुद्दा मांडतील आणि अशा पद्धतीचे पोस्टर हे विधानसभेच्या बाहेर लावावे आपल्या टीमचं स्वागत करण्यासाठी, असंही मागणी या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत.
नितेश राणेंनी तुमच्यावरती आरोप केला आहे.
मी बोलतो साहेब गेलो
तर विधानभवन परिसरात मोठ्या प्रमाणात विरोधक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत. अंबादास दानवेंनी थोड्याच वेळापूर्वी
म्हणजे अतिशय स्वार्थीपणा इथं काही नेत्यांनी केला आहे, कारण का विधानसभेमध्ये अख्खा महाराष्ट्र असतो, लोकांचं प्रतिनिधित्व करणारे प्रत्येक पक्षाचे लोक असतात, त्यामुळे सगळ्यांच्या वतीने स्वागत करायला पाहिजे होतं. तिथं पोस्टर हा इंडियन टीमचा लावायचा आणि खाली शुभेच्छा सर्व आमदार महाराष्ट्राचे असं जर केलं असतं तर कदाचित ते योग्य ठरलं असतं. पण अशा पद्धतीने तुम्ही या विधानसभेच्या आवारामध्ये पोस्टर लावत असाल तर हे योग्य नाही.
नितेश राणेंनी तुमच्यावरती आरोप केला की काल तुम्ही गुजरातच्या बसचा उल्लेख केला, परंतु त्यानंतर संध्याकाळी मात्र फोटो काढण्यासाठी रोहित शर्मा समोर तुम्ही धावत होतात असं त्यांनी.
नितेश राणेंना काय कळतं का नाही मला माहीत नाही. अरे इंडियन टीम का एका राज्याची का दुसऱ्या राज्याची का पक्षाची असती काय? मग तुम्ही खेळामध्ये राजकारण आणत असाल तर तुमची राजकारणाची कुवत नाही तर उंची ही किती छोटी आहे हे कुठेतरी आपल्याला कळतं. अहो रोहित शर्मा हे महाराष्ट्रामध्ये असले नाही तर पण इंडियाच्या टीमचे ते प्रमुख आहेत. या बाबतीत तुम्ही राजकारण करत असाल तर हे कितपत योग्य आहे? काल मी असं सांगितलं होतं बी सी सी आयशी मी स्वतः बोलेल, बी सी सी आयशी आमची चर्चा झाली, त्यांचं मत आलं की मुंबईचा कार्यक्रम हा अचानक ठरला आणि मग तिथं बेस्टच्या बसला पोस्टर लावणं असेल, सुशोभीकरण असेल, हे आपल्याला जमणार नव्हतं. त्यामुळे जी बस रेडी होती ती त्यांनी आणली. आमचा विषय तिथे संपला. कारण का खेळाडूंच्या बाबतीत, खेळाच्या बाबतीत राजकारण करायचं नाही, लहानपणीपासून आम्ही शिकलोय. त्यामुळे रोहित शर्मा मोठा खेळाडू आहे, अनेक इतर प्लेयर मोठे खेळाडू आहे. आम्ही कितीही राजकीय दृष्टिकोनातून मोठं असलो तरी जे लोक इंडियाला प्रतिनिधित्व करतात, इंडियाचं खेळाडू म्हणून प्रतिनिधित्व करतात, त्या लोकांसमोर आम्ही सगळेजण छोटेच आहोत. त्यामुळे त्या लोकांच्या मागे आम्हाला पळायला लागलं काय, फोटो काढावे लागलेत काय, आम्ही पहिला फॅन असतो, भारताच्या खेळाडूंचा आम्ही फॅन आहोत, मग राजकीय नेते आहोत. त्यामुळे हे तिथं नितेश राणेंना कळणारच नाही, कारण का त्यांची राजकीय उंची ही फारच लहान आहे. आणि दुर्दैव असं, त्यांच्या देवेंद्र फडणवीस साहेब या नेत्यांना खुश करण्यासाठी नितेश राणे नेहमी नेहमी प्रयत्न करतात. त्यांना असं वाटतं देवेंद्र फडणवीस साहेबांना खुश केलं तर मंत्रीपद शेवटच्या चार महिन्यासाठी तरी मिळेल. मला त्यांना एवढंच सांगायचंय की चार महिन्याचा तुम्ही विचार करा, पुढच्या पाच वर्षामध्ये आम्ही आणि सामान्य लोक तुम्हाला कधीही मंत्रीपद होण्याची संधी देणार नाही.
त्यांनी असंही म्हटलंय की अ, अदानीची गाडी चालवण्याचा चालवली जाते आणि त्यामध्ये तुमचं अप्रत्यक्ष तुमच्यावरती निशाणा साधलाय की अदानीची गाडी तुम्ही चालवता.
अरे फोटो मी टाकले सोशल मीडियावर, आम्ही लपून छपून काहीच करत नाही. माझ्या मतदारसंघामध्ये जी एम I D C आणली आहे, आता ठीक आहे त्यात.